गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy online platform चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत ICDS exam 2025 नेमकी एक्झाम कधी आणि कोणत्या कंपनी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे याविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याकरिता आपल्याला संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ओके, त्या अगोदर आपल्या OOAcademy मध्ये ICDS आयुक्तालय पुणे या ठिकाणी ज्या 236 पदाची जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याकरिता बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे 20 नोव्हेंबर 2024 पासून. सेकंड बॅच आहे ग्रुप बी आणि ग्रुप सी दोन्ही पदाकरिता तुम्ही एकत्रित बॅच जॉईन करू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती बॅच विषयी तुम्हाला देण्यात येणार आहे. आपला जास्त वेळ न घेता आपण नेक्स्ट बघूया. एक्झाम ICDS आयुक्तालय याचा पॅटर्न का आहे, एक्झाम कोण घेणार आहे आणि कधी होणार आहे त्याविषयी आपण एकूण 236 पदाकरिता विविध पदाचा समावेश आहे ग्रुप बी आणि ग्रुप सी च्या. ठीक आहे, एक्झाम आपली TCS company मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. ऑनलाईन स्वरूपामध्ये ही एक्झाम असणार आहे. किती प्रश्न असणार आहे? 100 प्रश्न, 200 गुण. ठीक आहे, 4 सब्जेक्ट आहेत यामध्ये, मराठी 25, त्यानंतर इंग्लिश सब्जेक्टला 25 क्वेश्चन, त्यानंतर आहे GK 25 आणि गणित आणि बुद्धिमत्ता IQ 25, असे 100 क्वेश्चन 200 गुणाकरिता एक प्रश्न 2 गुणाकरिता आपल्याला विचारला जाणार आहे. निगेटिव्ह सिस्टीम या एक्झाम मध्ये असणार नाही. एक्झाम कंडक्ट TCS मार्फत करणार आहे, घेण्यात येणार आहे. आणि कधी होणार आहे एक्झाम? मार्च मंथ मध्ये. आपण जी माहिती मागवली होती त्यामध्ये आपल्याला सांगितल्याप्रमाणे अगोदर ज्या जाहिराती आलेल्या आहेत मुंबई महानगरपालिकेच्या लिपिक असेल, निरीक्षक असेल, ही जाहिरात ह्या एक्झाम झाल्यानंतरच ICDS exam कधी मार्च मंथ मध्ये होणार आहे. त्यामुळे आपल्याकडे किती कालावधी आहे? 4 महिन्याचा कालावधी आहे. त्याकरिता तुम्हाला आत्तापासूनच चांगली प्रिपरेशन करायची आहे. ठीक आहे, जे क्लासेस स्टार्ट झालेले आहे, नोट्स पण अवेलेबल आहेत, प्रत्येक सब्जेक्टच्या प्रिंटेड नोट्स तुम्हाला घरपोच फ्री डिलिव्हरी आहे. ठीक आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे या नंबरवरती. परत तुम्हाला याविषयी जे इन्फॉर्मेशन आहे, एकच एक्झाम असणार आहे, एका एक्झाम मध्ये तुमचं अंतिम निवड होणार आहे. किती 200 पैकी आपल्याला टार्गेट किती ठेवायचं आहे? 170, म्हणजे 85 क्वेश्चन आपले 100 पैकी 85 क्वेश्चन बरोबर आले पाहिजेत. निगेटिव्ह सिस्टीम नसल्यामुळे आपल्याला संपूर्ण 100च्या 100 प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. ओके, परत एकदा आपण बघूया जे बॅच विषयी आपण सांगितलेलं आहे. ICDS आयुक्तालय पुणे या ठिकाणी जी रिक्रुटमेंट निघाली होती, सर्वांनी फॉर्म भरले असतील. या एक्झाम करिता सर्वांचं सिलेक्शन होण्याकरिता ग्रामीण भागातील जे होतकरू तरुण आहेत, तरुणी आहेत, खूप जीवापाड अभ्यास करतायत, त्यांना सरकारी नोकरी मिळण्याकरिता योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता असते. नेमके कोणते बुक रेफर करावे लागतात प्रत्येक विषयाचे, ठीक आहे. जो यामध्ये GK 25 प्रश्न आहेत, फास्ट सिलेबस आहे, जे ऍक्ट आहेत त्याविषयी पण आपण डिटेलमध्ये घेणार आहोत. त्याकरिताच तुम्हाला चांगलं मार्गदर्शन मिळायला पाहिजे. तुमचं याच वर्षी येणाऱ्या एक्झाम मध्ये सिलेक्शन व्हायला पाहिजे या एकमेव हेतूने अगदी कमी शुल्क 2500 रुपयामध्ये तुम्हाला 6 महिन्याची व्हॅलिडिटी म्हणजे एक्झाम होईपर्यंत ही व्हॅलिडिटी असणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता नंबर पण दिलेला आहे, यावरती आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला अजून जर काही एक्झाम विषयी अडचणी असतील, काही समस्या असतील तर तुम्ही या नंबरवरतीच कॉल करून विचारू शकता. आपल्या संपूर्ण समस्येचं निराकरण, शंकेचं निराकरण केलं जाईल. ठीक आहे, सर्व प्रश्नाची उत्तरं दिली जातील. तर बेसिक क्लासेस सांगितल्याप्रमाणे बॅचचे वैशिष्ट्य यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला बघायला मिळणार आहेत. जे विद्यार्थी बॅच जॉईन करतील त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि एखादं लाईव्ह लेक्चर तुमचं मिस जर झाला असेल तर तुम्हाला अनलिमिटेड वेळा बघण्याची सुविधा पण OOAcademy मार्फत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ठीक आहे, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, जास्तीत जास्त लोकांनी शेअर पण करून ठेवायचं आहे. ओके, सर्वांचे धन्यवाद आणि तुम्हाला अभ्यासाकरिता all the best. Thank you.